नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे दहा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला या सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, सांगली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा सांगली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो, सांगली हे शहर कृष्णा नदीच्या काठावर आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, तोतलाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा तोतलाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो, तोतलाडोह हे धरण नागपूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो, हळद या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही, तर हळद या पिकाचा समावेश मसाल्याचे पदार्थ यांच्यामध्ये होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दौलताबाद हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा दौलताबाद हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दौलताबाद हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो सीताफळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला हा प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो फेकरी या ठिकाणी बघा जळगाव या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लेण्याद्री येथील गिरिजात्मक हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? लेण्याद्री येथील गिरिजात्मक हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा लेण्याद्री हे गिरिजात्मक अष्टविनायक गणपतीचं मंदिर पुणे या जिल्ह्यामधलं ते अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो या ठिकाणी किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चुनखडीचे साठे कोणत्या जिल्ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक चुनखडीचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक चुनखडीचे साठे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक नऊ बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामध्ये थंड हवेचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान विद्यार्थी मित्रांनो कसारा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिपेश्वर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? टिपेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा टिपेश्वर हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो यवतमाळ या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, परळी वैजनाथ हे महाराष्ट्रामधले ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो बघा चार आहे, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग विद्यार्थी मित्रांनो बीड या जिल्ह्यामधलं ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खरोसा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहे? खरोसा लेणी या लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, खरोसा लेणी लातूर या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ बघा खालीलपैकी कोणतं महाराष्ट्र राज्य पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये तंबाखूचे सर्वाधिक उत्पन्न हे काढले जाते? महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये तंबाखूचं सर्वाधिक उत्पादन हे काढले जाते? बघा तंबाखूचं सर्वाधिक उत्पादन विद्यार्थी मित्रांनो कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये काढले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, परकीय चलन मिळवून देणारा हापूस जातीचा आंबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हापूस जातीचा आंबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणात या ठिकाणी उत्पादित होतो? हापूस आंबा कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणात या ठिकाणी उत्पादित होतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांची खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगांनी वेगळी झाली? बघा गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांची खोरी खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगांनी वेगळी झालेली आहेत? बघा हरिश्चंद्र बालाघाट या डोंगरामुळे विद्यार्थी मित्रांनो गोदावरी आणि भीमा यांची बघा खोरी ही वेगळी झालेली आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? लोक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो लोक आयुक्तांची नेमणूक विद्यार्थी मित्रांनो राज्यपाल हे लोक आयुक्तांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा गोदावरी या नदीची महाराष्ट्रामध्ये एकूण लांबी बघा सहाशे अडुसष्ट किमी एवढी विद्यार्थी मित्रांनो गोदावरी या नदीची महाराष्ट्रामध्ये एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोह आणि जस्त यांचं अधिक प्रमाण खालीलपैकी कोणत्या मृदेमध्ये असते? बघा लोह आणि जस्त यांचं अधिक प्रमाण खालीलपैकी कोणत्या मृदेमध्ये असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो लोह आणि बघा जस्त यांचं अधिक प्रमाण जांभी मृदेमध्ये असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये अगदी उत्तरेस खालीलपैकी कोणती नदी आहे? कोकणामध्ये अगदी उत्तरेस खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे बघा दमणगंगा या नावाची ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिन्ही बाजूनी पाणी असलेला भूप्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तिन्ही बाजूनी पाणी असलेला भूप्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? त्यांना तिन्ही बाजूनी पाणी द्वीपकल्प या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तीन राहील. दोन नद्यांमधला प्रदेश म्हणजे दुआब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हळूहळू होत जाणारा बदल म्हणजेच खालीलपैकी काय? बघा हळूहळू होत जाणारा बदल म्हणजेच खालीलपैकी काय? बघा हळूहळू होत जाणारा बदल म्हणजेच उत्क्रांती या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंग धरणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचं. बघा अंग धरणे, बघा अंग धरणे म्हणजे विद्यार्थी लठ्ठ होणे या ठिकाणी या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाकड कथा. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगाया भाकड कथा. बघा या ठिकाणी भाकड योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा निरर्थक गोष्ट या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दलाल, रिकामा टेकडा, दादर हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द? दा बघा दलाल, रिकामा टेकडा आणि दादर हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा गुजराती भाषेमधून विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत.
बघा प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील संत ज्ञानेश्वर महाराज यांचा तो या ठिकाणी ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वांनी शांत बसावे. बघा सर्वांनी शांत बसावे या ठिकाणी वाक्य आहे. हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? सर्वांनी शांत बसावे. बघा सर्वांनी शांत बसावे. बघा ऑप्शन क्रमांक एक राहील आकर्मक कर्तरी या प्रकारचे या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राम सतत गावी जात असे. बघा राम सतत गावी जात असे हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा राम सतत गावी जात असे. बघा रीती भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय. बघा जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गीत गोविंद या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा गीत गोविंद या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा जयदेव विद्यार्थी मित्रांनो गीत गोविंद या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चौदा तळ्याचा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे सत्तावीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चौदा तळ्याचा सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक योग दिवस. बघा जागतिक योग दिवस विद्यार्थी मित्रांनो एकवीस जून या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोसीखुर्द हा सिंचन प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प? गोसीखुर्द हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प? गोसीखुर्द हा प्रकल्प. बघा गोसीखुर्द हा प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो वैनगंगा या नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्टीव्ह जॉब्स हे पुढीलपैकी कशा सम स्टीव्ह जॉब्स हे खालीलपैकी कशा संबंध स्टीव्ह जॉब्स. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तीन राहील, स्टीव्ह जॉब्स हे ॲपल या कंपनीच्या या ठिकाणी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र बघा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रसंत म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा राष्ट्रसंत म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील संत तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विदर्भामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी बघा विदर्भामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा विदर्भामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या अकरा एवढी विदर्भामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? बघा वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विनोबा भावे विद्यार्थी मित्रांनो वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस खालीलपैकी केव्हा असतो? बघा आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस.
बघा आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोध दिवस बघा बारा जून या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा हे पुढीलपैकी कोणत्या पक्षाचे नेते होते? बघा बराक ओबामा हे पुढीलपैकी कोणत्या पक्षाचे नेते होते? बघा बराक ओबामा विद्यार्थी मित्रांनो डेमोक्रॅटिक या पार्टीच्या ठिकाणी ते नेते होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय विकास परिषद बघा भारतीय विकास परिषद यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? भारतीय राष्ट्रीय विकास परिषद यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पंतप्रधान हे बघा या ठिकाणी अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धवल क्रांती बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळी क्रांती ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची? बघा काळी क्रांती ही संकल्पना कोणत्या क्षेत्रासंबंधीची? काळी क्रांती ही खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? काळी क्रांती बघा खनिज तेल यांच्या संबंधीची क्रांती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आमचा बाप आणि आम्ही बघा आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा आमचा बाप आणि आम्ही बघा आमचा बाप आणि आम्ही बघा नरेंद्र जाधव यांचे ते आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा कोयना जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो एक राहील, शिवाजी सागर या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मेरी कोम ही ऑलिम्पिक विजेती खेळाडू खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंध? मेरी कोम ही ऑलिम्पिक विजेती खेळाडू कोणत्या राज्याशी संबंध आहे? मेरी कोम बघा मेरी कोम विद्यार्थी मित्रांनो मणिपूर या राज्यासंबंधीचे आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील बघा कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? बघा कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? बघा कृष्णा नदीचा उगम विद्यार्थी मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विजेचा दाब मोजण्यासाठी बघा विजेचा दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करतात? विजेचा दाब मोजण्यासाठी बघा विजेचा दाब मोजण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो व्होल्टमीटर या ठिकाणी वापर करतात. प्रश्न क्रमांक पुढचा, प्रादेशिक गहू बघा प्रादेशिक गहू गेरवा संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? प्रादेशिक गहू गेरवा संशोधन केंद्र बघा ते महाबळेश्वर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तोडा ही आदिवासी जमात. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी तुम्हाला असेच बघा दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सर्व पेपर नोट्स आणि सर्व I M P P D F. जर तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त व नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपवर हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत या ठिकाणी तुम्हाला पाठवलं जातील. त्यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.